घेणार घेणार कायच नाही क्वाटभर पहिल्याच बारी सांगितलं क्वाट भर देणार दहा मिनिट दहा मिनिट चालेल शैलांना म्हणजे मेन जो महत्वाचा जे आहे ते पहिलं बोलतो शैनांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते आम्हाला काय मान्य नाही त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा गारा पडत होत्या मग त्याच्या अगोदर काय पडत नव्हत्या मग तेव्हा आकाशातल्या काय धन्या पडत होत्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यानंतर गारा पडत होत्या आणि त्याच्या अगोदर काय दगड पडत आबालत नाही असं येतो मी त्याच्या माझ्याकडे भेट वाट मी सांगितलंय आणि दुसरा विषय मागून या नाही कृष्णाने आत्मा फसल्या बोळा शंकर आणि पार्वतीचा भेद हा आम्हाला सुद्धा मान्य आहे शंकर आणि पार्वतीचा जो भेद आहे तो आम्हाला सुद्धा मान्य आहे परंतु मी काय बोललो माझ्या कवळी गवळणीचा जो विषय आहे माझ्या गवडीचा जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून या त्या विषयाच्या मागून माझ्या मागून तुम्ही कशाला याल तुम्ही काय माझे हो? माझे काय दोन तासासाठी बायको मी काय तुम्हाला घरी घेऊन जाणार दोन तासासाठी आहे की नाही हा ओ वा मागून म्हणजे माझ्या विषयाला आमचं उगीत तरी लोकांचं ते मायबाब रसिक मनात काहीतरी भरायचं म्हणू नका सरळ करायची जात आहे माझी बुवा म्हणतोय बाईंग वाकड्याला सरळ करणं ही बाईन बुवाची जात आहे मला सांगायचं नाही हा नंतर काय म्हणतात कृष्णाने यातना सोचल्या नाही कृष्णाने म्हणा यातना नाही सोचल्या राधेनं सोजल मग मला सोडून दुसरीकडे काय गेली प्रेम के होत की नाही राधेच श्रीकृष्णांना होत की नाही नाही जेव्हा श्रीकृष्णांचा जन्म झाला ना बुवा तेवढा बंदीच्या झाला आई सुद्धा नशीबाली आणि श्रीकृष्णांचा जेव्हा बुवा मृत्यू झाला ना देव आज्ञा जेव्हा श्रीकृष्णांना झाली त्यांना सुद्धा श्रापवाणी होती श्रीकृष्णांना जेव्हा आज्ञा आली ती सुद्धा एक श्रापवाणी होती शास्त्राने मला जाणार गुरुंना विचारा गुरुंकडून जाऊन पाय धरा गुरुंच आणि मग म्हणतात पोट फुगवून आली पोट फुगवून आला पुरुष पोट फुगून कुठून येल मला सांगा पुरुष पोट फुगवून कुठून ये आता ह्या विषयावर बोललो ना आता हाडबर आहे पुरुषाचं पोट कसं फुगल एक वेळ दुखल हो ऐका दुखल पण पुरुषाचं पोट कसं फुगल एक फोटो होईल असत त्या हा विषय मला ना जर गावाला गाठा भेट झाली तर पुरुषाच पोट कस फुगलं तो जो आहे ना पांडव प्रतापात जायचं माझ्यासमोर बुवा पांडव प्रतापात यायचं तेव्हा पुरुषाचं पोट कसं फुगत मला शिकवायचं नाही काय म्हणतात गुरुंकडनं मी शिकून आलो मामी कुणी खायच्या कोणाकडनं मी शिकून आली ग मी आधी बोलो मित्रांनो कोणत्याही कार्यामध्ये गुरु असल्याशिवाय मार्ग सुखाचा मिळत नाही मी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी बोलतो ही ही जी दुनिया मला जी दाखवली ती माझे मायबा हे माझे सद्गुरू जे पहिले मला नऊ महिने उजरात वाढवलं ती माझी आई आणि हाताला धरून चालायला शिकवतो माझा बाप माझ्या जीवनातील पहिले गुरु नंतर मी बोललो या कलाक्षेत्रामध्ये कलाक्षेत्रामध्ये कलाक मला गुरु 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 हो। गुरुवर्य म्हणून लाभलं आणि मला शाहीर म्हणून घडवलं ते माझी गुरुवर्य छातीला जाईन यांनी घडवले हो हे बोलले हो मी हो हा देत शिका हा त्याच्यानंतर झालं राधा गुराळमध्ये राधा रा। कृष्णांनी त्याग नाही केला राधेने केला ते विषय मी जरा सांगते तुम्हाला सर खऱ्या प्रेमाची सुरुवात मित्रांनो अनेक या ठिकाणी प्रेम केलेली लग्न सगळं झालेलं आहे हा तुझं पण बाकी आहे माझं पण बाकी आहे होय देवाच्या मनात असेल तर होय सध्या काय होतंय शनिवारी प्रेम आणि रविवारी संध्याकाळी प्रेम ह्या जरा जास्त बॉयफ्रेंड माना कापता घरातच करून देवतात हे सध्या व्हायला लागले हेचा विषय विषयावर भरपूर काय बोलल तुम्ही का कान मर्यादा आहे खऱ्या प्रेमाचा क्षमा आहे होत तर राधा कृष्णाची बायको असती विषय काय बघा मीरा श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती ती मीरा श्रीकृष्णांचं प्रेम होत त्या राधेवर यातना उदय बोलल्या म्हणून सांगतो या श्रीकृष्णांना मिळवण्यासाठी प्रेम करत होती मीरा श्रीकृष्णांचं प्रेम होत राधे होती शंती घटित झालं रुखपेढी सोबत हो दोघात तिसरा आता सगळं विसरा गावाला भेटा असा जण असा देतो जर भेट झाली तर मुला घेऊन यायचं पण माझ्या मागून आता तुम्हाला म्हणजे सांगून ठेवतोय पोट फुगवलं हा विषय माझा अगदी लिहून ठेवलाय फुलून ठेवलाय पोट पुरुषाचं कसं फुगलं पांडव प्रतापात माझ्यासोबत गायचं आधी लिहून येईल घेऊन जा घरी शास्त्र आणि ग्रंथ जेवढं माझ्याकडे आहे मी मोठा मो मो वाचक नाही जेवढा मी मोठा वाचक नाही जेवढं आहे ते ठामपणे मांडण्याचं कुवत हा बाईंक ठेवतो इतर शाहीरांनी एवढा मोठा नाही अजूनही छोटाच आहे पण जे आहे ते ठामपणे छातीला तोडले आणि सांगण्याची ताकद हा बाईंकुळ ठेवतोय असू दे यांची जीवन घेतली होती असो दे मी जास्त वेळ घेणार नाही एक छोटस काय म्हणतो बघा

i'm oh, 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 oh,